हा गुलाल भेटलाय. तुम्हाला खरंच सांगतो, बैलगाडी येतात, तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही पण तुमचा बैल पळतो ना तेव्हाच तुम्हाला इज्जत आहे, नाही तुम्हाला कोणी कुत्रा विचारणार नाही का कसा आहे तुमचा नंदी, काय आहे, कोण आहे.
तर अ, काय सांगाल, आज मस्त गुलाल घेतलेला आहे, तर अ, गुलालाबद्दल सांगा मला इन्फॉर्मेशन.
अतिशय सुंदर असा गुलाल झाला. गुलाल आम्हाला भेटत नव्हता, बैल पळून पण आम्हाला गुलाल भेटत नव्हता. खूप संघर्ष केलाय तेव्हा हा कुठं गुलाल भेटलाय.
काय सांगाल दादा, एक या बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्षानंतर एक कुठेतरी एक अ, यश भेटतो आणि यशाच्या मागे क- खूप सारे लोकांची म्हणजे मित्रपरिवारांची मेहनत असते. मला पैरा पण भेटला, तर अ, काय सांगाल त्यांच्या दादाबद्दल?
पैरा आम्हाला कोणीच देत नव्हता. सर्व एकच सांगतात का चार शर्ती करा तुम्हाला बैल देतो, चार शर्ती करा तुम्हाला बैल देतो. मी त्यांना एकच बोललो, कानपुली आणि तो डेरेवलीचा
भाऊ कुठली बैल आहेत रे? ना कानपोलीची. अ, काय नाव आहे बैलांचं
महाराज.
आणि त्याचा?
सोन्या. सोन्या.
सोन्या. तर अ, काय सांगाल, आज मस्त गुलाल घेतलेला आहे, तर अ, गुलालाबद्दल सांगा मला इन्फॉर्मेशन.
अतिशय सुंदर असा गुलाल झाला. गुलाल आम्हाला भेटत नव्हता, बैल पळून पण आम्हाला गुलाल भेटत नव्हता. खूप संघर्ष केलाय तेव्हा हा कुठं गुलाल भेटलाय.
काय सांगाल दादा, एक या बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्षानंतर एक कुठेतरी एक अ, यश भेटतो आणि यशाच्या मागे क- खूप सारे लोकांची म्हणजे मित्रपरिवारांची मेहनत असते, तर अ, काय सांगाल या मेहनतीबद्दल?
बैल आमचा हरवतो तरी आमच्या पोरांनी संघर्ष करायचा कधी कधी कमी नाही केला. आमचा जो आज इथं बैल आलाय ना तो सगळी पोरांची बैल आलाय, सर्व पोरांची मेहनत आहे.
तर अ, दादा, अ, पहिल्यांदा तुम्हाला अ, मी शुभेच्छा देतो. आणि ही गाडी कोणाच्या नावाने धावते मैदानामध्ये?
ही मग गाडी आमचा बैल पळतो आहे गावदेव प्रसन्न आहे, मुजबादेव प्रसन्न कानपोली मध्ये.
ओके, तर अ, आजचा पैरा कसा घडून आला?
आजचा पैरा आमच्या त्या मित्रांनी केला होता, याने केला होता पैरा. हे मला पैरा झाला.
तर दादा काय सांगाल, अ, या क्षेत्रामध्ये हार झाल्यावर अ, कुठे ना कुठे एक अ, पैरा पण अ, भेटत नाही, तर अशाने तुम्हाला पैरा पण भेटला, तर अ, काय सांगाल त्यांच्या दादाबद्दल?
पैरा आम्हाला कोणीच देत नव्हता. सर्व एकच सांगतात का चार शर्ती करा तुम्हाला बैल देतो, चार शर्ती करा तुम्हाला बैल देतो. मी त्यांना एकच बोललो, संघर्षाच्या काळात तुम्ही बैल द्या ना आम्हाला, त्यावेळेस म्हणू का तुम्ही बैल दिला होता आम्हाला.
दादा बघा ना, आता बघतोय जिंकल्यानंतर कोणी पण आपल्याला पैरा देतात आणि हारल्यानंतर ज्या थोडा प्रॉब्लेम येतो आणि अशाने तुम्ही पण अ, कुठे ना कुठे एक सबक शिकले असतील. या क्षेत्राबद्दल काय सांगाल तुम्ही? कारण की आजकाल बघतो ज्याचा पळतो त्याच त्याचंच नाव होतं आणि ज्याचा नाही पळत त्याला कुठे ना कुठे हा संघर्ष करावा लागतो.
तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुमचा बैल पळतोय ना तोपर्यंत तुम्हाला इज्जत आहे. ज्या वेळेस तुमचा बैल थांबेल ना तुम्हाला कुत्रा देखील विचारणार नाही, समोरचे लोक जातील पण ओळख देणार नाही तुम्हाला. जोपर्यंत तुमचा नंदी पळतोय ना तोपर्यंत तुम्हाला इज्जत आहे.
तर दादा ही गाडी तुम्ही कशी काय जुळून आली? कारण की रिटघर मैदान बोललं तर छोटे छोटे गाड्या मालकांचा आवडता मैदान आणि तिथे बरेच म्हणजे छोटे गाड्या मालक किंवा मोठ्या गाड्या मालक येतात नेहमीच. आणि ही गाडी कशा प्रकारे जुळली?
ही गाडी काल रात्री आम्ही त्यांना फोन केला होता का आम्हाला बैल पाहिजे, तर ते एकाच शब्दावर बोलले का हा जाऊ आपण, रेडगर मैदान आहे जाऊ. पहिला नानोशी मैदान होता, तो कॅन्सल झाला पाटणोली, मग इथे रेडगर मैदान झालं तर त्यांना बोललो का आपण जाऊ, तर ते आले बैल घेऊन.
आणि कुठे ना कुठे दादा हा मैदान पण अचानक अ, घेतला आहे, कारण की या मैदानाची मला वाटते तारीख पण नव्हती कदाचित शेड्यूल मध्ये आणि अचानक मैदान झाल्यामुळे बघा ना अ, तुम्हाला पण एक अ, कुठेतरी योग जुळून आला आणि चांगल्या प्रकारे अ, एक गुलालाचा मान पण भेटलेला आहे, कारण की बरेच दिवसाचा संघर्ष कुठे ना कुठे आता संपलेला आहे.
तारीख रविवारी मैदान दिला होता. संघर्ष भरपूर केला, भरपूर म्हणजे खूपच संघर्ष केला तेव्हा कुठे हा गुलाल भेटलाय. तुम्हाला खरंच सांगतो, बैलगाडी येतात, तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही तुमचा बैल पळतो ना तेव्हाच तुम्हाला येत आहे, नाही तुम्हाला कोणी कुत्रा विचारणार नाही का कसा आहे तुमचा नंदी, काय आहे, कोण आहे. सांगितलं मी मगाशी, पण समोरचं ते आपल्याला वर कोणी विचारणार नाही.
तर अ, दादा बघा ना, आता प्रत्येकाचा दिवस येतात, प्रत्येकाची वेळ येतं आणि कुठे कुठे ना कुठे अ, जेव्हा आपला नंदी म्हणजे रुटीनला येईल तेव्हा कुठेतरी एक अ, आपल्याला पण कॉल येईल, तर अ, तेव्हा मग तुम्ही काय संदेश द्याल त्यांना?
तेव्हा जेव्हा आम्हाला काही नंदी दिलेत ना आमच्या संघर्षाच्या काळात, तेव्हाच आम्ही त्यांनाच आम्ही नंदी देऊ, ना तर आम्ही कोणालाच बैल देणार नाही. आम्ही किती हरलो तरी चालेल, पण ज्याने आम्हाला संघर्षाच्या वेळेस बैल दिलाय ना आम्ही त्याला कधी विसरणार नाही. त्यांनी केव्हा फोन केला ना का आम्हाला बैल पाहिजे, आम्ही आमचा झालेला पैरा मोडू आणि त्याला बैल देऊ कधी पण.
नक्की नक्की, कुठे ना कुठे दादा ही पण आपण अ, जाण ठेवायलाच पाहिजे, कारण की परतीच्या गाली ज्यांनी सांभाळलाय त्याला नक्कीच पहिला प्राधान्य दिल- द्यायलाच पाहिजे.
सर्वप्रथम आम्ही त्या त्याही आम्हाला फोन केला की बैल पाहिजे, आमचा पैरा झालेला असेल तरी आम्ही मोडू, कारण त्याही आम्हाला संघर्षाच्या काळात बैल दिला, कोणी बैल दिला नाही त्याही बैल दिला आम्हाला.
तर दादा बघतो आपण बैलगाडी क्षेत्र बोलला तर एकाच दुसऱ्याचं काम नाही आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे सर्व मित्र परिवारांची खूप अ, मेहनत असते. तर अ, या मेहनतीच्या मागे तुमच्या मित्र परिवारांचा पण तेवढाच मोलाचा वाटा आहे. तर अ, काय सांगाल, कोण कोण होता सुट्टीला, कोण होता ड्रायव्हर, कोण होता?
सुट्टी आमची या दोघं एक हे दोघं सुट्टी करतात, आम्ही खाली जात नाही. आम्ही मध्ये, मी मध्यंगी असतो, हा वरती असतो, आम्ही सुट्टीला जात नाही, कारण सुट्टीचा आम्हाला काय टेन्शन नसतो. सुट्टी हे दोघंच करतात, सुट्टी आमची एकदम ओकेच होते.
दादा काय सांगाल, कारण की तुम्ही दोघे पण सुट्टी मेकर, सुट्टी मेकर बोलला तर एक चप्पल लागतो आणि त्याच्यामध्ये अ, तुमच्याकडे पण मोठी जबाबदारी आहे, कारण की आपले नंदी कुठे ना कुठे बॅकफुटला होते आणि त्याच्याने आज गुलाल घ्यायचं होतं आणि ते कुठेतरी एक जबाबदारी तुमची पण होती.
एकदा आमची सुट्टी झाली ना, आम्ही खालून कोणाला पण टाकून निघू दे, पुढे आम्ही गाडी नेणार होतो.
तर आजचा निकाल कशा प्रकारे घेतला जरा आम्हाला पण सांगा, कारण की अ, कशा प्रकारे स्पीड लागला आणि कोणत्या साईडची गाडी धावली?
डावी साईडनी गाडी पळाली, गाडी अतिशय सुंदर अशी गाडी पळाली, गाडी एक टांग्याने आपली झाली, सुंदर अशी गाडी पळाली.
अ, दादा बघा ना, या क्षेत्रामध्ये एक टांग्यानी गाडी मारली तर कुठे ना कुठे बैलांची पण वाहवाही होतो, कारण की चुरशीच्या शर्तीमध्ये म्हणजे आपण बोलतो चला दोन्ही पण गाड्या चांगल्या प्रकारे पळाल्या, पण आज चांगल्या प्रकारे एक टांग एक टांगाचा म्हणजे अंतर पडला सामनेवाल्याला पण.
बैलांनी आज इज्जत राखली आमची. ते आमच्या साईडचेच गाववाले होते, आम्हाला त्यांचा बैल ओळखला नाही आणि त्याही पण काय एवढा हे झाला नाही. ते साईडचेच गाववाले होते आमचे, त्यांनी इज्जत राखली आमची.
बघा ना दादा, बघा ना दादा, तुम्ही बोलले साईडचे गाववाले होते आणि कुठे ना कुठे एक नाते संबंधाबद्दल ते पण गाडी ही कदाचित झाली, तर तुम्ही काय सांगाल त्यांना, म्हणजे कारण की तुम्हाला पण माहित नव्हती अपोजिटला तो नंदी निघेल म्हणून.
आम्हाला वाटलं बी नाही की तो बैल आहे मग आम्ही शर्यत कॅन्सल करणार होतो, पण ते बोलले की आपण तो राहू द्या, करू द्या माझे माझे. अशी मैत्रीपूर्ण लढत झाली.
नक्की दादा, प्रत्येकाला एक तुमच्या माध्यमातून एक संदेश पण जाईल, शर्यत केल्याची झाली तरी पण मैत्रीपूर्वक शर्यत करायची, कारण की तुम्ही म्हणजे दा-, दाखवून दिलं की मैत्रीचा संबंध आता कुठेतरी जो-, जोप-, जोपत आहे म्हणजे या क्षेत्रामध्ये.
तुम्हाला सांगतो, शर्यती करा तर मैत्रीपूर्णच करा, भांडणं करून हे क्षेत्र नाही आपल्याला टिकणार. आपल्याला हा क्षेत्र असा टिकवायचा आहे, मैत्रीपूर्ण शर्यती करा, काही कोणाला का वाद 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 होणार नाही, प्रेमाने खेळ करा.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आता आपण इकडे बोलू. दादा काय सांगाल, आज तुमच्या नंदिनी बंधाला साथ दिली, कारण की त्याचा पण गुलाल बरेच दिवस नव्हता आणि कुठे ना कुठे दोघांच्या नंदीचे साथी मुलं आज चांगल्या प्रकारे गुलाल पण झालेला आहे आणि संघर्षाचा दिवस आज कुठे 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 ना कुठे संपलेला आहे. काय सांगाल?
आम्हाला पण एक महिना गुलाल नव्हता, आता गुलाल झाले आज पहिला. स्टार्टिंग
बघा दादा, तो
जिंकला की आपला सगळ्यांचा खास
स्टार्टिंगला दोन चार गुलाल झालते तेवढे.
नक्की दादा का
मागचा सीझन अख्खा संघर्ष मध्ये गेलो.
नक्की दादा तुम्ही बोलले मागचा सीझन पण संघर्षामध्ये गेला आणि यावेळेला पण स्टार्टिंग स्टार्टिंगला गुलाल भेटला आणि त्याच्यानंतर एका महिन्यानंतर तुम्हाला गुलाल भेटलेला, काय कारण आहे नक्की दादा, काय सांगाल?
काय आम्हाला पहिरत नव्हते भेटत.
अं, दादा पहिरे भेटत होते, कदाचित गाडी कुठे ना कुठे आपली हार होती, त्याच्यामध्ये हारमध्ये काय शिकलं तुम्ही? आपण कुठे ना कुठे नियोजन चुकलं किंवा काय असं म्हणजे दिमागमध्ये होतं का की आता चांगल्या प्रकारे नियोजन करायचं म्हणून?
चांगल्या प्रकारे नियोजन करायचं होताच. नियोजनात फक्त आमचा याच व्हायचा पैऱ्यांच्या मुलं.
आता बघतो ना चांगल्या प्रकारे तुम्हाला पायऱ्या भेटला, ही गाडी सातत्याने पलताना दिसेल का या मैदानामध्ये किंवा पुढील मैदान होतील तेव्हा?
दिसेल दिसेल.
कोण कोण आहे तुमच्या सोबत जरा सांगा ना.
हे आमचे मित्र परिवार.
बघा मित्रांनो, खूप सारी मंडळी आहे.
लागली.
तर या बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही, कारण की
हा बैल डावा डावी साईड आतून बोलतो, उजवा खान.
उज- उजव्या खाली तर डावी साईडला बरेच गाड्या असतात आणि उजव्या साईडला बरेच गाड्या कमी असतात, तर अशाने गाड्या जुलायला पण खूप वेळ लागतो, तर काय सांगाल?
हा वेळ तर लागतोच, कधी कधी घरी जायला लागतो रात्र झाल्यावर.
नक्कीच. तर आता बघतो आपण अं, रिटघर मैदान बोललं तर प्रत्येकाच्या म्हणजे शर्ती होतात इथे. म्हणजे असं कोणी असं गाडा मालक बोलणार नाही की रिटघरला गेलं आणि तिथे शर्यत आपली झाली नाही. म्हणजे असं नियोजन झालं तर नक्कीच होतंय.
हो हो नियोजन झाल्यावर होतं.
आजचा कोण होता तुमचा सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आमचा ड्रायव्हर ना, ड्रायव्हर
संजय ड्रायव्हर नौपाडा.
अच्छा, अं, दादा बघा ना, संजय ड्रायव्हर खूप अं, त्याचा पण बॅड पॅच गेला, कारण की अं, बरेच म्हणजे ऍक्सिडेंट वगैरे झाले बरेच, अं, म्हणजे त्याच्या मागे पण अं, म्हणजे संघर्ष होतो आणि कुठे ना कुठे आता बघतो कारण की
ड्रायव्हर आमच्या गाडीवर शुभम ड्रायव्हर होता वाट- वारदोलीचा.
ड्रायव्हर आमचा शुभम ड्रायव्हर बसलेला, घरचा ड्रायव्हर होता.
अच्छा, शुभम ड्रायव्हर होता का?
तो सुट्टी मेकर होता संजय ड्रायव्हर.
सुट्टी मेकर होता संजय ड्रायव्हर सुट्टी मेकर.
संजय, अच्छा अच्छा अच्छा.
आमचा ड्रायव्हर घरचा होता. गाडी गाडी हाकलतो तो.
गाडी सगळ्या गाड्यांवर तोच बसतो.
आमचा जेव्हापासून बैल घेत घेतलाय तेव्हापासून तोच हाकलतोय.
तर अं, कुठे ना कुठे त- तो शुभम ड्रायव्हरला कुठे ना कुठे तो बैल तुमचा चांगल्या प्रकारे पळतोय, आज मनासारखा पडला.
हो, आ- त्यालाच जास्त बोलतो आमचं बैल.
तर अं, स- समोरचा पैरावाला त्यांच्याशी संवाद साधला होता की आ- आज अं, अच्छा, असं का?
आमच्या ड्रायव्हरनीच पायऱ्या गेलता आज.
तर अं, तुम्हाला प- जेव्हा पैरा समजला तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं मनामध्ये?
बोल होईल, बारीक बारीक तरी गाडी होईलच.
आम्ही दोघं गेलतो.
तर आजची गाडी म्हणजे किती रकमेसाठी केला काय? रक्कम नाही बोल, रक्कम मायने नाही.
रक्कम एवढी मोठी नव्हती, छोटी रक्कम होती, बोलायला साठी केलेलं.
आम्ही गुलालासाठी गेलो.
आज गुलाल झाला तर एक आनंद तर आहेच सर्वांच्या चेहऱ्यावरती. तर घरामध्ये काय वातावरण असेल कारण की?
घरामध्ये पण काय आनंदाचं वातावरण असतं.
नक्की खूप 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 शुभेच्छा आणि तुम्हाला अ, पुढील वाटचालीसाठी अ, खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच गुलालामध्ये राहा आणि चांगल्या प्रकारे नाव रोशन करा.
याला.